नमस्कार, मी Poonam, Poonam blouse cutting in Marathi या चॅनलवरती तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर बघा, आज आपण बघणार आहे boat neck blouse with prince cut. Boat neck blouse आहे आणि पुढचा जो पार्ट आहे तो प्रिन्स कट आहे. तर छातीचं माप बत्तीस इंचाचं आहे. बत्तीस इंच साईजचा boat neck ब्लाऊजची मापे आपण इथे समजून घेऊया. तर बघा, उंचीचं माप आहे साडेतेरा इंच, तयार उंची ही साडेतेरा इंच आहे. छातीचं माप बत्तीस इंच, त्याचा आपल्याला चौथा भाग इथे घ्यायचा आहे. कंबर आहे अठ्ठावीस इंच, त्याचा आपल्याला चौथा भाग इथे घ्यायचा आहे. त्यानंतर बघा, पुढचा गळा हा पाच इंचाचा आहे, मागचा गळा डिझाईनचा आहे. त्यानंतर बघा, दंडघेर हे पाच इंचाचा आहे माझा. त्यानंतर बघा, बाही उंची ही साडेआठ इंचाची आहे, म्हणजेच लांब बाही आहे. आणि पूर्ण शोल्डर जे आहे, तर बघा, ज्यावेळेस आपण boat neck blouse शिवतो त्यावेळेस आपल्याला पूर्ण शोल्डर घ्यायचा असतं. तर हे पूर्ण शोल्डर जे आहे ते तुम्ही डायरेक्ट अंगावरती मोजायचं आहे. ब्लाऊज घातलेला असेल तर त्या ब्लाऊजची जी बाही आपण जोडलेली असते तिथपर्यंत शोल्डर पूर्ण मोजून घ्यायचं आहे. बघा, दोन्ही साईडने बाहीचा जॉईंट धरून शोल्डर मोजून घ्यायचा आहे. तर इथे बघा, माझा चौदा इंच आलेला आहे. बत्तीस इंच छातीचं माप असतं त्यावेळेस पूर्ण शोल्डर हे चौदा इंचाचं येतं. तर या मापानुसार आता आपण boat neck ब्लाऊजची कटिंग बघूया. डायरेक्ट कापडावरती अस्तरवरती आपण boat neck ब्लाऊजची कटिंग करणार आहोत. तर या मापावरून आता आपण अस्तरवरती कटिंग करून घेऊया, म्हणजेच मापे टाकून घेऊया. तर बघा, हा ब्लाऊज पीस आहे अशा पद्धतीचा आणि हे त्याचं अस्तर. तर अस्तरवरती आपण boat neck ब्लाऊजची कटिंग बघणार आहोत. तर इथे आता आपण अस्तरवरती मापे टाकायला सुरुवात करू. हे ब्लाऊज पीस आपण साईडला ठेवून देऊया आणि अस्तर वरती मापे टाकाय टाकून घेऊया. तर बघा, या पद्धतीने अस्तर आपल्याला उलगाडून घ्यायचं आहे. या पद्धतीने बघा, जी बंद बाजू आहे ती आपल्या साईडला करायची आहे नेहमी. त्यानंतर बघा, खालच्या साईडने जर एकसारखं नसेल तर ते एकसारखं करून घ्यायचं आहे. तर इथे बघा, एकसारखं नाही, त्यामुळे मी थोडंसं एकसारखं करून घेत आहे. या पद्धतीने बघा एकसारखं करून घ्यायचं आहे. आता इथे सर्वात आधी आपण बोटनेकचा मागील भाग काढून घेणार आहोत, म्हणजेच मागील भागाची इथे आता आपण मापे टाकून घेणार आहोत. बघा, तर बघा साडेतेरा इंच हे तयार उंचीचं माप आहे, त्यामध्ये एक इंच आपल्याला शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. तर बघा येथे साडे चौदा इंचावरती आपण उंचीचं मार्किंग करून घेणार आहोत या पद्धतीने. बघा या साईडने सुद्धा साडे चौदा इंचावरती उंचीचं मार्किंग करून घेऊया आपण या पद्धतीने. बघा त्यानंतर सर्वात आधी आपण शोल्डरचं माप टाकून घेणार आहोत. तर बघा चौदा पूर्ण शोल्डर जे आहे आपलं चौदा इंचाचं, त्याचा हाफ इथे घ्यायचा आहे आपल्याला. तर सात इंच हे आपलं शोल्डरचं माप येणार आहे. या साईडने सुद्धा सात इंचावरती मार्किंग करून घेऊ, जेणेकरून मुंड्याची लाईन जी आहे ती आपली तिरकी जाणार नाही. यानंतर बघा इथे आपल्याला घ्यायचं आहे साडेसहा इंच. हे बघा या पद्धतीने साडेसहा इंचावरती मी मार्किंग करून घेतलेलं आहे. मुंड्याचं माप आपल्याला साडेसहा इंचावरती टाकायचं आहे. त्यानंतर बघा आठ इंच हे आपल्या छातीचं माप, त्यामध्ये आपल्याला अर्धा इंच लुझिंगसाठी घ्यायचं आहे. अर्धा इंच ते पाऊण इंच अशा पद्धतीने घ्यायचं आहे. तर बघा पावणे नऊ इंचावरती इथे मी छातीचं माप टाकत आहे, म्हणजेच आपण पाऊण इंच हे लुझिंग घेतलेलं आहे. बोटनेक ब्लाऊजसाठी आपल्याला प्रत्येक साईजमध्ये वाढवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला लुझिंगसाठी ते लागतं. त्यानंतर आपली त्यापुढे दीड इंच शिलाई मार्जिन. त्यानंतर बघा इथून आपल्याला इथून आपल्याला मुंड्याला आकार देण्यासाठी बघा सव्वा इंच घ्यायचा आहे. या पद्धतीने सव्वा इंचावरती मुंड्याला आकार द्यायचा आहे आपण. हे बघा अशा पद्धतीने मुंड्याला आकार द्यायचा आहे. तर ही लाईन आपल्याला थोडीशी खाली घ्यायची आहे बघा या पद्धतीने. तर इथपर्यंत तुमच्या लक्षात आलेच असेल. त्यानंतर आता कमरेचं माप टाकू. तर बघा अठ्ठावीस इंच कंबर आहे, अठ्ठावीस इंचाचा चौथा भाग हा सात इंच येतो. तर सात इंचामध्ये एक इंच आपला हा टक्सचा राहणार आहे. तर इथे बघा आठ इंचावरती आपण कमरेचा माप टाकलेलं आहे आणि त्यापुढे आपली दीड इंच शिलाई मार्जिन या पद्धतीने. तर ही लाईन सुद्धा आपण वर अशा पद्धतीने जोडून घ्यायची आहे बघा या लाईनला. तर बघा त्यानंतर आता इथे आपण गळा रुंदी टाकून घेऊया.
तर बघा तुम्हाला शोल्डर पट्टी किती लागते त्याच्यावरती गळा रुंदी ठेवायची आहे. तर बघा दोन इंच जर शोल्डर पट्टी ठेवायची असेल तुम्हाला तर तीन इंचावरती आपल्याला शोल्डर पट्टीचं माप टाकायचं आहे. या साईडने अर्धा इंच मार्जिन आणि या साईडने अर्धा इंच मार्जिन. तर त्या जर तीन इंच आपण शोल्डर पट्टी ठेवली तर चार इंच हे अशा पद्धतीने राहत आहे. तर इथे मी पावणे चार इंच घेणार आहे बघा, जेणेकरून आपली शोल्डर पट्टी ही जास्त मोठी होणार नाही आणि गळा रुंदी सुद्धा जास्त होणार नाही. तर अशा पद्धतीने मी पावणे चार इंचावरती गळा रुंदी टाकून घेत आहे बघा या पद्धतीने. इथून आपल्याला बघा साडेतीन इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे या पद्धतीने. साडेतीन इंचावरती मार्किंग करून घेतल्यानंतर इथून सुद्धा आपल्याला आपली आहे अशी गळा रुंदी टाकून घ्यायची आहे बघा. त्यानंतर इथून बघा अशा पद्धतीने आपल्याला गोलाकार देऊन घ्यायचा आहे. या पद्धतीचा बघा गोलाकार देऊन घ्यायचा आहे आपल्याला. त्याच्यानंतर तुम्ही इथे तुम्हाला हवा असा तुम्ही आकार देऊ शकता. त्यानंतर बघा कमरेचा टक्स टाकून घेऊया. तर आठ इंच कंबर आहे, त्याचा आपल्याला मध्य काढायचा आहे या पद्धतीने आणि टक्स टाकून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने बघा पाच इंचावरती आपण ज्यावेळेस boat neck blouse शिवतो त्यावेळेस पाच इंचावरती टक्स टाकायचा आहे. त्यानंतर बघा खालच्या साईडने दोन्ही साईडने अर्धा अर्धा इंच आपल्या अशा पद्धतीने टक्स दुमडला जाणार आहे बघा या पद्धतीने. तर बघा अशा पद्धतीने हा आपला बोटनेकचा मागील भाग तयार झालेला आहे. आता हा आपण कट करून घेऊया.
तर बघा पूर्ण बोटनेक ब्लाऊजची स्टेप बाय स्टेप माहिती तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जरी तुम्हाला समजले नाही काही तर तुम्ही मला नक्कीच कमेंटद्वारे विचारू शकता. तर बघा आता अशा पद्धतीने ही आपण कट करून घेत आहे. तर बघा बोटनेक ब्लाऊजचं छातीच्या मापानुसार शोल्डर आणि मुंडा हा बदलत असतो.
त्याच्यानंतर बघा हे जे आपण अशा पद्धतीची तिरकी लाईन घेतलेली आहे हे कट करून घ्यायचं आहे बघा आपल्याला अशा पद्धतीने. त्यानंतर बघा ज्यावेळेस आपण boat neck blouse शिवतो त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे तर या साईडला शोल्डर उतार जो आहे तो आपल्याला अर्धा इंच द्यायचा आहे. बघा बाही ज्या साईडला जोडतो त्यावेळेस त्या साईडला आपल्याला शोल्डर उतार द्यायचा आहे अर्धा इंचाचा या पद्धतीने बघा अशा पद्धतीने. आणि हे आपल्याला कट करून घ्यायचं आहे.
या पद्धतीने बघा कट करून घ्यायचा आहे. तर इथे मी हा मागील भाग तयार कट करून घेत नाही, कारण याच्यावरती मला बोट नेक वरती डिझाईन तयार करायची आहे, तर त्याचा सुद्धा तुम्हाला मी व्हिडिओ दाखवणार आहे. तर बघा या कापडापेक्षा या अस्तर इथे बघा आपण हा मागील पार्ट काढून घेतलेला आहे. आता आपल्याला पुढचा पार्ट काढून घ्यायचा आहे, जो पुढचा भाग असतो तो. तर बघा ही बंद बाजू मी ह्या साईडला केलेली आहे आणि जी खुल्ली बाजू आहे ती मी माझ्या साईडला केलेली आहे. तर त्यानंतर बघा हे जाड जे काठ आहेत तर ते मी अशा पद्धतीने सोडून दिलेले आहेत आणि त्याच्यानंतर हे हा मागील भाग जो आहे तो अशा पद्धतीने ठेवून घेतलेला आहे बघा. त्यानंतर बघा हा पार्ट आपल्याला आहे असा आखून घ्यायचा आहे बघा. खालच्या साईडने आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्राचं सोडायचं आहे, जे आपल्याला प्रिन्स कट साठी लागतं बघा. आपण ज्यावेळेस प्रिन्स कट ब्लाऊज शिवतो त्यावेळेस आपल्याला खालच्या साईडने अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा असतं, तर त्यासाठी खालच्या साईडने एक्स्ट्राचा अर्धा इंच सोडलेला आहे. आणि त्यानंतर बघा अशा पद्धतीने ही मी मागील पार्ट जो आहे तो आहे असा आखून घेत आहे या पद्धतीने. तर बघा इथं आपण तिरकं कट केलेलं आहे, त्या साईज मध्ये इथं आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा इथं हे सरळ लाईन आखायची आहे, हे गोलाकार आपल्याला आखायचा नाही. त्यानंतर इथे सुद्धा आपण तिरकं कट केलेलं आहे बघा, ते तिरकं धरूनच आपल्याला लाईन आखायची आहे बघा या पद्धतीने. या पद्धतीने पूर्ण आखून घेतलेला आहे. या साईडने सुद्धा आपण आखून घेऊया, जेणेकरून आपलं जे माप आहे ते बिघडायला नको. या पद्धतीने बघा. तर बघा हा मागील पार्ट आपण हा मागील पार्ट ठेवून पूर्ण आहे असं आखून घेतलेलं आहे. आता हा साईडला काढून घेऊया. त्याच्यानंतर बघा या साईडचं छातीच्या मापाच्या साईडचं आपला दीड इंच शिलाई मार्जिन आहे. खालच्या साईडला सुद्धा दीड इंच आपण घेतलं होतं, त्याची लाईन आपण आखून घेऊया.
तर बघा या पद्धतीने हे मार्जिनची लाईन आपण आखून घेतलेली आहे. त्यानंतर बघा अर्धा इंच आपण इथे शोल्डर स्लोप दिलेला आहे, तर ते अर्धा इंच इथे आपल्याला सोडायचं आहे बघा या पद्धतीने. आणि साडेसहा इंचावरती आपल्याला एक मार्किंग करून घ्यायचं आहे. तर ही लाईन आखायच्या आधी आपल्याला सात इंचावरती शोल्डरची लाईन जी आहे ती आखून घ्यायची आहे, जेणेकरून बघा आपलं तिरकं गेलं असतं. आता इथून जर आपण लाईन आखली असती तर तिरकं गेलं असतं. तर बघा सात इंचावरती इथं येत आहे आणि इथे आपलं साडेसहा इंच येत आहे बघा या पद्धतीने. तर ही लाईन शोल्डरची मुंड्याची आपण वर जॉईन करून घेऊया. त्याच्यानंतर आता इथे आपण तिरकं कट केलेलं होतं ते आहे असं आपल्याला अशा पद्धतीने कट करून लाईन आखून घ्यायची आहे बघा या पद्धतीने. तर बघा हे व्यवस्थित ऍडजस्ट करून घ्यायचं आहे बघा या पद्धतीने. खालच्या साईडला हे तिरकं येत आहे बघा या पद्धतीने. अशा पद्धतीने हे आपल्याला व्यवस्थित करून घ्यायचं आहे, कुठंही आपले चुकायला नको. तर बघा हे अशा पद्धतीने हे साडेसहा इंचाची आपली लाईन आलेली आहे आणि इथून आपला हा तिरका कट राहणार आहे बघा या पद्धतीने. त्याच्यानंतर बघा आता आपल्याला इथे मुंड्याला पुढचा आकार द्यायचा आहे. त्याच्यासाठी बघा पाऊण इंच आपल्याला अशा पद्धतीने अलीकडे घ्यायचं आहे. ह्या मुंड्याच्या लाईन पासून पाऊण इंच अलीकडे आणि ती लाईन डायरेक्ट शोल्डरच्या लाईनला जोडून टाकायची आहे बघा या पद्धतीने. अशा पद्धतीने ज्यावेळेस तुम्ही लाईन आखता किंवा पाऊण इंच अलीकडे घेता त्यावेळेस आपल्याला पुढच्या भागाला मुंड्यामध्ये कसल्याही चुन्या पडणार नाही आणि घोळही येणार नाही. तर त्यानंतर बघा इथून आपल्याला घ्यायचं आहे एक इंच या पद्धतीने. पुढ मागच्या भागासाठी आपण सव्वा इंच घेतलं होतं, पण ते इथून घेतलं होतं. तर बघा इथं येत होतं ते अशा पद्धतीने. तर इथे बघा जवळजवळ आपला पाऊण इंचाचा फरक राहतो आहे. तर बघा इथून ज्यावेळेस आपण सव्वा इंच घेऊ, हे आपले मागच्या भागाचं आहे. तर इथून आता आपल्याला घ्यायचं आहे दोन्हीमधलं अंतर आपलं अर्धा इंच चालू पाहिजे अशा पद्धतीने. तर बघा इथे सुद्धा आपल्याला मागच्या भागासाठी सव्वा इंचच घ्यायचं आहे या पद्धतीने. बघा पाऊण इंच घ्यायचं नाही तर सव्वा इंचच घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपलं आलं पाहिजे दोन्ही मधलं अंतर हे अर्धा इंचाचं.
तर बघा मागच्या भागासाठी सुद्धा आपण सव्वा इंचावरती मार्किंग केलं, तसेच पुढच्या भागासाठी सुद्धा आपल्याला सव्वा इंचावरती मार्किंग करायचं आहे. त्यावेळेस आपलं इथे अर्धा इंच दोन्हीमधला फरक राहत आहे, तर हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे आणि अशा पद्धतीने करायचं आहे मार्किंग, जेणेकरून बरोबर मागील भागासाठी मा-, मागील भागात आणि पुढच्या भागात असं अर्धा इंच अर्धा इंच माप शिल्लक राहील अशा पद्धतीने टाकायचं आहे. त्यानंतर आता इथे आपण हा गोलाकार देऊन घेऊया या पद्धतीने. बघा अशा पद्धतीने हा आपला पुढील भागाचा मुंड्याचा आकार तयार झालेला आहे. तर यानंतर बघा आता आपल्याला गळा रुंदी टाकून घ्यायची आहे. तर पावणे चार इंच ही आपली गळा रुंदी आहे. तुम्ही मागील भागाला तुम्हाला मी दाखवलेलंच आहे. तर इथे पण पावणे चार इंच आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर पुढचा गळा घ्यायचा आहे आपल्याला पाच इंच. तुम्हाला किती घ्यायचा आहे तेवढा तुम्ही इथे घेऊ शकता. पाच इंचापेक्षा जास्त खाली घ्यायचा नाही, त्यासाठी वेगळी मापे आहेत. तर या पद्धतीने बघा घ्यायचा आहे आणि हा चौकोन तयार करून घ्यायचा आहे. तर इथे सुद्धा बघा तुम्ही कोणताही आकार तयार करू शकता, पानगळा करू शकता, गोल गळा करू शकता, चौकोनी सुद्धा ठेवू शकता. तर इथे मी गोल गळा देणार आहे कारण मला इथे जास्त ब्रॉड आवडत नाही आणि हा ब्लाऊज माझाच आहे, तर मला जास्त हे आतमध्ये आवडत नाही, त्यामुळे मी अशा पद्धतीचा गोल गळा देणार आहे जेणेकरून ते व्यवस्थित झाकलं जाईल. अशा पद्धतीने इथे मी गोलगळा तयार करत आहे. त्याच्यानंतर बघा आता या साईडने आपण वाढवून घेऊया. आपण ज्यावेळेस प्रिन्स कट ब्लाऊज शिवतो त्यावेळेस आपल्याला किती वाढवून घ्यायचं आहे छातीच्या मापामध्ये, तर हे आपल्या दीड इंच शिलाई मार्जिन आहे, तर आपल्याला एकच इंच इथे वाढवून घ्यायचं आहे. बघा ते सुद्धा कशाचं वाढवून घेत आहे आपण ते मी तुम्हाला सांगते नंतर. त्यानंतर खालच्या साईडने आपल्याला दोन इंच वाढवून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने दोन इंच वाढवून घ्यायचं आहे आणि ही लाईन सरळ आखून घ्यायची आहे. बघा प्रिन्स कट साठी मी अशा पद्धतीने वाढवून घेत असते. तर ही खालची सुद्धा लाईन आखून घेऊया या पद्धतीने. तर हे खालच्या साईडने आपण अर्धा इंच वाढवून घेतलेलं आहे. त्यानंतर या साईडने आपल्याला हुकायच्या साईडने दोन रेषा एवढं वाढवून घ्यायचं आहे. बघा तर अगदी दोन रेषा एवढंच मी इथे वाढवून घेणार आहे.
तर बघा अशा पद्धतीने अगदी दोन रेषा एवढंच आपल्याला वाढवून घ्यायचं आहे. बघा जास्त वाढवून घ्यायचं नाही या पद्धतीने बघा. त्यानंतर या साईडने आपल्याला साडेतीन इंच घ्यायचं आहे. बघा किती घ्यायचं आहे, साडेतीन इंच बरोबर या लाईन वरती ठेवायचं आहे. हे दोन्ही दोन पॉइंट वाढवलं आहे आपण, पाव इंच हे वाढवलेलं आहे दोन रेषा एवढं, त्यात ते त्यात घ्यायचं नाही. बरोबर साडेतीन इंच या लाईन पासून धरायचं आहे, आतल्या लाईन पासून, आणि इथे मार्किंग करायचं आहे. त्यानंतर वरच्या साईडला बघा, वरच्या साईडला अशा पद्धतीने तुम्ही साडेदहा इंचावरती मार्किंग करून घेऊ शकता आणि तिथून जेवढं मा येत आहे माप तेवढं तुम्ही इथे धरू शकता. तर सव्वा चार चार इंच येत आहे बघा. तर अशा पद्धतीने ही लाईन आपल्याला आखायची आहे. तर बघा मी सव्वा चार इंचावरती ही लाईन आखलेली आहे या पद्धतीने. बोटनेक आहे त्यामुळे हे थोडंसं जास्त वर येत आहे, तर तरी अशा पद्धतीने बघा सव्वा चार इंचावरती हे मार्किंग करून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर हे दोन इंच इथे वाढवून घ्यायचं आहे बघा आपल्याला. इथे दोन इंचचा आपला टक्स राहणार आहे हा. तर बघा कमरेमधलं एक इंच आणि इथलं एक इंच अशा पद्धतीने आपण इथे हे एक इंच वाढवून घेतलेलं इथे घेतलेलं आहे. त्यानंतर हे एक इंच जे राहिलं आहे आपलं ते या साईडची शिलाई मार्जिन आणि या साईडची शिलाई मार्जिन अशा पद्धतीने ह्या दोन्ही पार्टचं शिलाई मार्जिन इथे एक इंच आहे आणि टक्स मधलं दोन इंच आहे तर ते सुद्धा एक इंच इथं आहे आणि कमरेमधला एक इंच टक्स आपला इथं आहे. तर अशा पद्धतीने आपण इथे हे मार्जिन वाढवून घेतलेलं आहे. इथपर्यंत तुमच्या लक्षात आलेच असेल. त्यानंतर बघा इथे आता आपण प्रिन्स कटचा आकार तयार करून घेऊया. तर या साईडने तुम्ही बघा या साईडने अशा पद्धतीने सरळ लाईन आखून घ्यायची आहे. एक दीड इंचापर्यंत तुम्ही ती सरळ लाईन आखून घ्यायची आहे. त्यानंतर बघा या साईडने सुद्धा आपल्याला तिरकं घ्यायचं आहे या पद्धतीने. तर बघा जास्त इकडे घ्यायचं नाही, अशा पद्धतीने घ्यायचं आहे आणि हा आकार आपल्याला तयार करून घ्यायचा आहे बघा या पद्धतीने. अशा पद्धतीने हा आकार तयार करून घ्यायचा आहे आणि आता हा जॉईंट आपल्याला या साईडला द्यायचा आहे. तर बघा या पद्धतीने देऊन घ्यायचा आहे.
अशा पद्धतीचा इथे आपला प्रिन्स कटचा आकार सुद्धा तयार झालेला आहे. तर बघा हा बोट नेकचा पुढचा भाग आपला प्रिन्स कट तयार झालेला आहे. त्यानंतर बघा खालच्या साईडने आपण जे दीड इंच अर्धा इंच वाढवून घेतलेलं आहे त्याला अशा पद्धतीने आपल्याला तिरकं जॉईन करून घ्यायचं आहे आणि एक्स्ट्राचं कट करून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने तिरकं जॉईन करून घ्यायचं आहे. या साईडने सुद्धा तसंच करायचं आहे. बघा आपल्याला अशा पद्धतीने तिरकं जॉईन करून घ्यायचं आहे या पद्धतीने. तर बघा दोन इंच ज्यावेळेस तुम्ही हे हा टक्स दोन इंचाचा घेता त्यावेळेस अगदी व्यवस्थित पफ येतो. तर यामध्ये जर तुम्हाला काही समजलं नसेल तर तुम्ही मला नक्कीच विचारा. तर आता हे आपण कट करून घेऊया.
तर बघा अगदी खडूने जे मार्किंग केलेलं आहे त्यावरूनच आपल्याला कट करायचं आहे. कुठेही काही एक्स्ट्राचं घ्यायचं नाही. व्यवस्थित आपण मेजरमेंट घेतलेलं आहे त्यावरूनच कट करायचं आहे.
तर बघा इथं जे आपण एक इंच एक्स्ट्राचं घेतलेलं आहे दीड इंच मार्जिन सोडून, तर हे आपलं कुठलं शिलाई मार्जिन राहणार आहे. ज्यावेळेस हा पार्ट आणि हा पार्ट आपण एकमेकांना जॉईन करू त्यावेळेस हे एक इंच जे आहे ते आपल्याला इथं लागणार आहे. तर बघा त्यानंतर हे कडचं जे एक्स्ट्राचं आहे ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे या पद्धतीने. बघा या पद्धतीने बघा कट करून घेतल्यानंतर त्यानंतर खालच्या साईडचं सुद्धा एक्स्ट्राचं आपल्याला कट करून घ्यायचं आहे या पद्धतीने.
तर बघा कुठेही एक्स्ट्राचं ठेवायचं नाही आपल्याला, आहे असं मार्किंगनुसार कट करून घ्यायचं आहे. तर हे दोन्ही पार्टसुद्धा आता आपण व्यवस्थित वेगवे वेगवेगळे करून घेतले घेऊया आणि हे एक्स्ट्राचं कट करून काढायचं आहे. बघा
तर बघा अशा पद्धतीने हा आपला प्रिन्स कटचा पुढचा भाग बोट नेकचा तयार झालेला आहे. आता आपण बाही कटिंग तुम्हाला मी इथे दाखवते.
तर बघा अशा पद्धतीने आपल्याला ह्या अस्तरची घडी घालून घ्यायची आहे या पद्धतीने बघा. त्यानंतर सगळ्यात आधी आपल्याला इथे टाकायचे आहे आपले बाही घडी. तर बघा आठ इंचाचं छातीचं माप आहे तेवढी इथे बाही घडी बरोबर आहे. जरी कमी पडली असते आपल्याला तरी या साईडला आपल्याला जॉईन देऊन घ्यायचं आहे. त्यानंतर बघा साडेआठ इंच ही उंची, तयार बाहीची उंची ही साडेआठ इंच आहे, त्यामध्ये एक इंच मार्जिनचा, अशा पद्धतीने साडेनऊ इंचावरती आपण बाही उंचीचं माप टाकणार आहे. तर बघा पूर्ण बंद बाजू जी आहे ते मी माझ्या साईडला केलेली आहे आणि खुली बाजू जी आहे, ओपन बाजू जी आहे ती या साईडला आहे. त्यानंतर या साईडने सुद्धा आपण साडेनऊ इंचावरती मार्किंग करून घेऊया. तर बघा या पद्धतीने, आणि ही लाईन सरळ आपल्याला आखून घ्यायची आहे बघा या पद्धतीने. त्यानंतर बघा हे बाही घडी जी आहे आपली आठ इंचाची, त्यातूनच आपल्याला दीड इंच आपलं मार्जिन घ्यायचं आहे. तर ही मार्जिनची लाईन आता आपण आखून घेऊया सरळ. तर बघा या पद्धतीने ही मार्जिनची आपली लाईन असणार आहे. तर इथून बघा आपल्याला टाकायचं आहे कॅप हाईटचं माप. तर इथे बघा पावणे तीन इंचावरती मी कॅप हाईटचं माप घेणार आहे या पद्धतीने बघा. त्यानंतर ही लाईन आता आपल्याला इथे तिरकी जोडून घ्यायची आहे या पद्धतीने. इथून आपल्याला एक ते दीड इंचावरती मार्किंग करून घ्यायची आहे अशा पद्धतीने. त्यानंतर बघा ह्या तिरक्या लाईनीचा आपल्याला मध्य काढून घ्यायचा आहे या पद्धतीने. तर इथून अर्धा इंचावरती मार्किंग करायचं आहे या पद्धतीने बघा. याचा मध्य जिथे काढलेला आहे तिथे आपल्याला अर्धा इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे आणि ही लाईन आपल्याला सरळ तिरकी जॉईन करायची आहे बघा या पद्धतीने. त्यानंतर इथे आपल्याला याला गोलाकार द्यायचा आहे बघा या पद्धतीने गोलाकार देऊन घ्यायचा. तर हा आपला बाहीचा बाहेरील आकार तयार झालेला आहे. त्यानंतर आता आपण आतील आकार तयार करून घेऊया. तर या पद्धतीने बघा सरळ लाईन घ्यायची आहे एक इंचावरती, हे बघा या पद्धतीने. त्यानंतर इथून बघा पाव इंच एवढं दोन रेषा एवढं अंतर खाली घ्यायचं आहे. त्यानंतर याचा मध्य काढायचा आहे बघा या पद्धतीने मध्य काढायचा आहे आणि इथून पाव इंच वर घ्यायचा आहे या पद्धतीने.
आणि इथून आता आपण बाहीचा आतील आकार तयार करून घेणार आहोत किंवा देणार आहोत. बाहीचा आतील आकार आपण बघा या पद्धतीने अशा पद्धतीने ह्या पॉइंटला जॉईन करायचं आहे. त्यानंतर वरच्या पॉइंटला आपल्याला जॉईन करून घ्यायचं आहे या पद्धतीने. आणि इथून आता आपला हा आकार इथे जॉईन होणार आहे बघा अशा पद्धतीने. तर अशा पद्धतीने हा आपला बाहीचा आतील आकार तयार झालेला आहे. तर बघा हे आता मी तुम्हाला कट करून दाखवणार नाही, कारण मला याच्यावरती डिझाईनची बाही तयार करायची आहे. त्यामुळे मी अशा पद्धतीने इथे बघा तुम्हाला बाहीचा आकार तयार करून दाखवलेला आहे. त्यानंतर दंडघेर टाकून घेऊया. माझा पाच इंच हा दंडघेर आहे आणि त्यापुढे दीड इंच शिलाई मार्जिन या पद्धतीने. त्यानंतर ही लाईन बघा अशा पद्धतीने आपल्याला तिरकी जॉईन करून घ्यायची आहे. तर बघा ही आपली बाही तयार झालेली आहे. हा आपला प्रिन्स कटचा पुढचा भाग बोट नेक मध्ये आणि हा आपला बोट नेकचा मागील भाग. तर यामध्ये जर तुम्हाला काही समजलं नसेल तर तुम्ही मला कमेंटद्वारे नक्कीच विचारू शकता आणि या मापानुसार तुम्ही ब्लाऊज शिवून बघा. ज्यावेळेस तुम्हाला हा ब्लाऊज परफेक्ट बसेल त्यावेळेस तुम्ही ही मापे तुमच्या वहीमध्ये लिहून ठेवायची आहेत, जेणेकरून परतच्या वेळेस ज्यावेळेस तुमच्याकडे हे माप शिवायला येईल त्यावेळेस तुम्ही ह्याच मापानुसार boat neck blouse cutting करून घ्यायचं आहे आणि शिवायचं आहे. तर पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.